पन्नास <laughs> हॅलो हॅलो राजादा आता जोरात हलो आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एकदा उपस्थित माझ्या तमाम माझ्यापासी प्रेक्षकांना शाही राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा माना मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आयोजक किती मिनिटं आहे तो अरे वाज मीच गोवाचा करतो किस्सा कसा ऐका आणि म्हणून या ठिकाणी बोवांचा डायलॉग पैसा आलं आहे ना पहिला पैसा आलं घेतो आणि श्रीपद होय दादा एक निसीम शक्ती तुला चाहते आहे दादांच्या माध्यमातून खास मागाशी मी गायले असतोशे एक रुपयाचा बहारदा देशकाने मानाचा समजना करतो संदीप चंद्रकांत सावंत अंबावरी देवरू दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आले मानाचा मुजरा करतो माझे बंधू आणि आजच्या आयोजनातील एक भाग प्रसंदा पाडावे दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा पारितोषिक आलंय त्याची फरमाईश आहे विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले त्याचप्रमाणे विप्लव जाधव माझ्या शेजारच्या गावचे सुपुत्र आहेत एनवरे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलंय मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे ग्रामदेवता श्री सोमवार विठ्ठलाई जुगाई प्रसन्न मौजे मोरडे या गावचे राजेश टिकंबोचे कट्टर चाहते गणेश गुरव आणि राकेश गुरव दादांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचा अक्षय वेळवणकर प्रतमेश कनेरे या माझ्या भावांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं बहारदार परितोषिक आलंय पानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी गोल्डन इंडिया गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट मॅनेजर शशी दादा गोवळकर दादांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं भारदार पारितोषिक आहे शाहिरी मानाचा करतो आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी मित्रांनो माझे बंधू उद्या ज्यांचा कार्यक्रम माझ्या शिष्यांसोबत होणार आहे आणि त्यांचा आज खास करून वाढदिवस आहे सन्मानिय तुलेवाले शाहीर जिंकेशदा गुरव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुम्हाला तुमच्या उद्या कार्यक्रमासाठी खास करून आज ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो त्याप्रमाणे माझे बंधू सुशांत दादा शिरकर एक घोड न्यायचे शाहीर आहेत दादा देखील आजच्या गर्दीमध्ये वेळात वेळ काढून उपस्थित आहेत मानाचा मुसरा त्याचप्रमाणे आमचा ढोळकी पटलू साहिद केळकर आणि त्यांची संपूर्ण टीम या गर्दीमध्ये उपस्थित आहे मानाचा मसरा करतो त्याप्रमाणे माझे बंधू प्रवीणदा डोईखोले त्यांचे मोठे दादा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत दादा दादा देखील माझा मजुरा सांगा ते आठवण आणि म्हणून या ठिकाणी बघा शाहिराणी आता खत ना नक्की आहे ना नाही तर फक्त गोवांच्याच बाजूला काय म्हणून का कसं झालं माहितीये पण गोवाने आज भारी म्हणजे मला वाटलं होतं भागाला भाग आहे ना भागाला भाग गोवा देतील पण आज आज ते सांगून गेले म्हणतात निकामोआ जशी ये तशी वारी करा कारण त्यांना माहितीये दुसरी वारी त्यांचीच जाईल बदलला काय परत गाडी भर आहे भेटत नाही म्हणून आपली वराची साळ वांग्याला लावून जातात झालंय कस झालंय कस बढी बडी बाते बडी बडी बाते आणि ढोंगण काय नाते म्हणून म्हणून सांगतो अगदी बरंच काय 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 ते मला बोलायचा होतं पण तेवढा लावत होत पण बोवा मी काय मागाशी म्हणाल मी बघाशी काय म्हटलं रेकॉर्डिंग आहे सतराशे शहाण्णव समोर कॅमेरे आहेत बघा मित्रांनो काय म्हणतोय मी काय मागाशी बोललो की शाहिरांचा कार्यक्रम चर्चा वेळेस माझ्यासोबत होतो त्या ते गण एवढे भारी गात की त्यांचे होतात बरोबर आहे ना आता जो माकड तोंड्याचा आहे त्याला कोण पण गालाच म्हणत पण मी असं म्हटलं नाही पांढऱ्या पायाचा जर असा बोललो असेल तर आजच्या बाजीचा विडा इथं ठेवून जाईल बोवा बघा काय बोलतोय मी पांढऱ्या पायाचा बोललोच ना ह्यांच्या कानात म्हणतील पुतला ला पहिलं बाकीचं बाजू समोतायचं आता होतील कारण मी पांढऱ्या पायाचा असा शब्द बोललोच नाही मी फक्त काय बोललो की भुवानचे गण माझ्यासोबत एवढे फेमस होतात कारण माझा बायगुण त्यांच्यासाठी चांगला आहे मी पांढऱ्या पायाचा बोललो आणि मला खरं सांगा मित्रानो जर मी ह्या शायरांची त्यांचे गण आज ही माझी पोरगी पण बोलते माझी पोरगी पण अग सांग मम्मे काय काय जर लहान मुलांच्या मनात जर बाबा तुमचे घन बसते मी तुमचं कौतुक करतोय की नाही करतोय ना तुमचं कौतुक मग मला खरं सांगा खरं सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश बोवाचा आवाज आवडतो का नाही हे आपला तो बाबू आणि लोकांचा करणार नको लो काय खरं असेल तर खरं सांगा अरे चला तालाचा मी सुराचा पता नाही तो बोवा म्हणतो साडेसात तुझ्या आयुष्यात ते राजेश बुवा किंचलेश्वर म्हणतात गोवा तुम्हाला हा जो विनंती आहे मी तुम्हाला सांगितलंय परवाच्या कार्यक्रमात नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वावगी असेल तर नवऱ्याने कुठेतरी कमीपणा घ्यायला लागतो म्हणून तुम्हाला बद्धा राजेश निकाम परत मला व्हायला बोवा भाग पाडू नका आयुक्त खरं सांगतो हे माझ्यासोबत बाऱ्या करायच्या पण बंद होती गेल्या वर वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला पण या हालू हालू घेतो गोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसात ही भाऊ आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच नाही फक्त लक्षात ठेवा म्हणून पहिला विषय पहिला विषय का जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलाय नको म्हणून म्हणतो माझ्या पोरा न पाहू द्या ओ नागोऱ्या सश्याची पाट असते कशी भाऊ लांब रे नो सशाची पाठ असते कसे भाऊ आणि बोले आता तीन एक दोन चार पाच सात सात आठ नऊ काय म्हणतील सात आठ नऊ चंगल्या बोले देता तुम्हाला थांबा बाबू म्हणू ऐका अरे शेजारी बाई तू सांगते या माझ्या बोऱ्यानं

त्या वाल्याचा वाल्मिकी झाला दादा दा बरोबर आहे ना बरोबर आहे ना म्हणून सांगतो यांच्याचा भागाला भाग यांना आज जमला पण नाही भागाला भाग यांना भागाला भाग माझा जमला नाही मी यांना माझ्या गवलनीची कटिंग जम दिला मला प्रश्न विचारतात त्यांना कटिंग जम दिला म्हणून सारावन केले बोला निवडून आज बो आज तुम्हाला सांगतो तुम्ही आज भागाला भाग नाही आणि भेद भेद म्हणतात बोवा भेद भेद तुम्हाला छेद पाडतोय बघा कुठं कुठं म्हणून म्हणतोय नारदाचा विषय का तो नारदान वाल्या कोयला उद्देश दिला म्हणून वाल्याचा वाल्मीक कसा झाला बोवाय का अरे केलेलं पाप होईल माप मग त्याची परीक्षा देशील काय असा नारद मोडी सांगत वाल्या कोयाला अरे त्याची परीक्षा देशील का मग माझ्या संगतीला येशील का नारद मोडी वाल्याला म्हणतात तू एवढं बाप गेल्यास पण आज तुझ्या सहभागी व्हायला तुझी बायको पण तुझ्या सोबत नाही म्हणून म्हणताय अरे माझ्यासोबत ये शिल्लिकाय गड्या तू हे काय म्हणतात नारायण मोनी सोबत ये शिल्लिकाय अरे गाड्या तू रोज माझ तोंडात घे शिल्लिकाय सोबत ये शिलकाय गड्या तू माझ्या Não, <laughs>

पाय झाल्या मंत्र दिला तो तपाय पाय झाल्या तुझ्या जीवनात आला जा त्याचा जीवनात आला त्याचा झाला घर नक्की पाय त्याच घरव नक्की पाय अच्छा संगती शिलगाडी

शिंदे का भेटी चिंकटेवाडी दादाच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं बहारदार पारितोषिक आलेला आहे बघा मित्रांनो दुसरा मुद्दा असा तुम्हाला कंटाळा येत नाही ना कंटाळले सांगतोय दुसरा बाग अशी गोवा आले आल्या काय म्हणाले की आज म्हणतात मंगलवार आहे आज भाजी आहे धोडक्याची आणि साला करायची धोडक्याची करतो पाच मिनिटात त्यांचा लग्न जाऊन जातो दुसरा ऐका तो बघा काय म्हणाल भाजी आहे धोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी आहे बाईची बाजू म्हणतोय आता धोडका आहे धोरका कोणाचा आज ह्यांचा घेऊन बसलाव ना कोतवाल त्यांना सांगा मनान अगदी रगा दे बरे साला काढा धोडक्याची म्हणून सांगतो विषय का दुसरा मुद्दा गोवा मला काय म्हणाले हा म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असती जो काय कलगी तुरा कळतो त्यातला अभ्यास जो काय हाय तो फक्त आमचं लांबोर्या भुवानाच कळतो बाकीच सगळं खुल मी का मागाशी म्हटलं माहितीये आतापासून बॅगा बिगा का, का भरल्या ते तुमच्या सारख्या ना नाही करायचं तुम्ही फक्त पैसा आलं पैसा आलं एवढ्याच भाऊ करत असा तुम्ही वा लेख जेव्हा एखादा बाप किंवा आपली आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची नाही येताना कोण वाट बघत नाही एवढा हा माझा कोकण करता गणपती बाप्पाची वाट बघत असतो फक्त गोडका आणि वडकाच करत असा बुवा आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा आता बुवांच्या गवडीची बुवा कटिंग आणले पण देत नाही देत नाही बुवा तेवढा वेळ एक महत्वाचा मुद्दा ठिकाणी राहून गेला नको नको ना बाबा प्रश्न उत्तराचा आज ते काय माझ्या प्रश्न बोलले नाही पण गोवनचा विषय ते कसा महत्वाचा विषय आज मला माहिती मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून घेत आहेत मगाशी की बारी हवी तशी म्हणतात बघा विषांक प्रश्नाचा आणि ते मित्रांनो आजच्या या कार्यक्रमाला जाणकार मंडळी ती या ठिकाणी बसतील डावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्या जर हिंमत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड म्हणतो माझी लाज ती कशी ऐका हे हे सर, हे बुवा सर गेल्या सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे तेवा दीकंचा स्वयंवर बरोबर आहे ना बुवा आज तुमचा विषय कुठल्याही शाहिर्याने न फोडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नाकाला शिप लावता वाय ना देवादिकांचं स्वयंवर ग्रंथाचं नाव बघा कुठल्या शाहीर सांगत नाही तुम्ही सांगता वाय आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे बोवा तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बोवा तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही हुशार का मारताव ना आहे ना बडी बडी बाते ढोंगण खायला ते मग तिचा ग्रंथ घेऊन या देवादिकांचा स्वयंवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्हीच देऊन टाका आणि मग विषय बघता ह्या चोरासारख्या बोवा पलवाटा नाही काढायचे राजेश बोवा बोवा आडग्या गुरुचा बाडगा

वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वरदान कोणी कोणाला दिलं शाहीर विषय का माझ्या वाचनातून जो विषय केला आहे तो तुमच्या समोर सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचा घराणं मान्य करता येईल दोन मिनिटं थोडी अदोब दोन तीन मिनिटं वाढवून द्या थोडीशी हो आणि पाच मिनटं जास्त घेतलेला आहे हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्यात कटअप करून मला द्या फक्त पाच मिनिटं ऐका विषय महत्वाचा विषय डिस्टर्ब करू नका ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर बोवा ते वरदान त्या धरणी ना त्या बळीराजाला दिलं ते वरदान असं होत की जेव्हा बळीराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोयती बांधतो आणि शुद्ध शुद्ध मनाने त्या मातीमध्ये राबू लागतो तेव्हा धरणी माता त्याला असं म्हणते कि बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पित्त म्हणून तुला माझा असं वर्णन आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्या बहिणीवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तींचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा जे शनी राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बोवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून मुवा गेलंय जर खरं असेल तर प्रामाणिकपणा या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय आता ऐका दुसरा विषय द्या तो दुसरा विषय आम्ही ऐका हा गोवा मग अशी म्हणतात ना आणि आवलत म्हणतात रांडोची विषय शासनात काय त्यांचं पण ऐका काय म्हणतो बघा विषय कौरव आणि पांडवांचं युद्ध होत काय मित्रांनो कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होत कौरव डावाल लावतात कोणाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अरे तू मारून मी शे भाषा नक्की भरची बरोबर आहे ना गोवा दाढीत पण मिशीन पण घातात चल न ठेक्या कुठं कुठं शिल्तील बाबा लागायचं नाही म्हणून अरे तू मारून मी शेवारी भाषा करू नक् वरची हे कथा वातं लावू दिसलं आणि कथा वातं लावू दिसलं तु वा तुशाखू घरची कथा वाटतं लाव दिस तु वा तुशाखू खरची राधा वातं लावली कर वायको तुझ्या टू घरची राधा वातं लावली कर वायको तुझ्या टू घरची

जरी ह्या राजेशी गोवाचं साडेसात सात सुरू असतील गेल्या वर्षी किरणदादा गवली कुठं आहेत तर हात वरती करा दादा गवली कुठल्या अंगाला आहे गेल्या वर्षी समुदायामध्ये या दोन माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलंय की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय माझ्या नावाच्या पुढं कुणीही सप्तसुरांचा बादशाह नावायचा नाही ही, ही माझी सर्वांना हात जोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय जर यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा नाहीच मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाचे धोळ आहे त्याच्यामुळे माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरानचा बादशा कोणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो आणि ज्याच्या कोणाच्या चॅनलला दिसत त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरा आग लावा पुढं माझ्या नावापुढे श्याम लावायचा नाही थोडी सांगतोय पण अभिमान एका गोष्टीचा वाटतोय बोला हे मग असे बोललोय अर्धा हिकडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरीत केले आणि उद्या एका शिष्याची बारी आहे याच रंगमंचावर अरे मेले तुम्ही ना, वा? वा थे। थे। ना? तुम्ही उद्या लागलो ना एमपीएससी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढे चालवायला पण तुम्ही शिल्लक ठेवला नाही हे जे हे भावानो तुम्ही पण माझे चांगले मित्र हे नुसत्या बुवाच्या सोपड्या किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही वजाला कार उभा त्यातना काहीतरी शिका बुवा तुमच्यासारखा एखादा कोणतरी याला घडवा गुढ घराण्याचं नाव राखायला नुसता आपला मरताय पेना ती शाई संपून आणि बुवांचं चोपड्या आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी रात्र थोडी संग बार एक परमेश्वकापुढे बारी या ठिकाणी संपवतोय अरे ते मनसा तू देवरिका कसा नाही फुटना पाडा ते मनसा तू देवरिका कसा नाही फुटना पाडा बंधु प्रेम प्रीती पसरे गंधप्रेम पसरेसे तुंहिंजी हसणे मी तुझा तुंहिंजा हसने मी बि Kasa na kiputi lava. Kasa लाख लाख शुभे माझा रसिक आपण वेळ नाही काढून आजच्या कार्यक्रमा ठिकाणी हाऊसफुल केला तुम्हाला देखील या ठिकाणी पुन्हा एकदा मनाचा मुजरा करतो आणि शाहिरला देखील सांगतो बोवा राग नसावा लोभ असावा तुम्हाला देखील तुमच्या पुढच्या भावी वाटकांसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आजची सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल श्री गणपती

काय त्यानंतर चालू होती बाहेर चालू मी कमी करत